Maharashtra मध्ये बैलगाडी शर्यतींना कशा पद्धतीनं आजचे दिवस आलेत याचा प्रत्यय जर आपण पाहायचा असेल तर बैलगाडी शर्यतीच्या स्पर्धांना ही दिली जाणारी भव्य बक्षिसं पाहिली तर याचा आपल्याला प्रत्यय दिसून येतोय. ही बक्षिसं दिली जाणार आहेत सांगली जिल्ह्यातील Tasgaon मध्ये भव्य बैलगाडी शर्यतीचं नऊ नोव्हेंबर रोजी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी शिवसेना पक्षाच्या वतीनं Shrinath Kesari अधिवेशन आणि भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलं आणि त्यानिमित्तानं ह्या दोन Fortuner, दोन Thar, याशिवाय ट्रॅक्टर, जवळपास दीडशे दुचाकी इतकी कोट्यावधी रुपयांची बक्षिसं शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ, बैलगाडी शर्यतीच्या सन्मानार्थ ही बक्षीस दिल्यानंतर आपल्यासोबत स्वतः चंद्रहार पाटील आहेत. एकतर हा मोठा सन्मान पुन्हा एकदा तुम्ही करताय, इतकी कोट्यावधी रुपयाची बक्षीस देऊन कशा पद्धतीचं बैलगाडी शर्यतीचं आयोजन आहे?
येणाऱ्या नऊ तारखेला रविवारी Tasgaon पासून काही अंतरावर असणाऱ्या कोड्याच्या माळावर ह्या बैलगाडी संघटने शिवसेना बैलगाडी संघटनेचं पहिलं अधिवेशन पार पडत आहे. Shrinath Kesari ह्या नावानं ह्या विजेत बैलगाडी स्पर्धेतल्या विजेत्याला आपण Fortuner असेल, दोन Fortuner, दोन Thar, सात ट्रॅक्टर आणि दीडशे टू व्हीलर अशी भव्य दिव्य बक्षिसं देऊन आपण तिथं शेतकऱ्यांचा सन्मान करणार आहोत. चार ते पाच लाख शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेचे हे पहिलं अधिवेशन पार पडेल. स्वतः पक्षप्रमुख आमचे एकनाथजी शिंदे साहेब, त्याच पद्धतीनं उदयजी सामंत साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, त्याच पद्धतीनं शंभूराजे देसाई, प्रकाश आबिटकर, अनेक पक्षाचे आमचे आमदार, खासदार, पदाधिकारी ह्या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित राहतील. स्वतः पक्षप्रमुख आमचे एकनाथजी शिंदे साहेब ह्या उपस्थित राहून स्पर्धेचा आनंद घेतील व सर्व पदाधिकाऱ्यांना या अधिवेशनाच्या निमित्तानं मार्गदर्शन करतील.
दोन तीन वर्षापासून तुम्ही या भव्य बैलगाडी शर्यतीची परंपरा सुरू केली. साधारणतः अर्थचक्र कसं बदललं या बैल बैलांची मागणी असो शर्यतीसाठी?
खरं तर मी हे पहिल्या स्पर्धेच्या वेळेस मी हे या गोष्टी बोललेलो नव्हतो, कारण त्यावेळेस माझी सुरुवात होती. म्हणजे अडीच वर्षापूर्वी ज्यावेळी मी Thar चे पहिले दोन दोन Thar देऊन शेतकऱ्यांचा सन्मान केला त्यावेळेस ह्याची सुरुवात झालेली होती. आणि खरोखर दोन ते अडीच वर्षात मला वाटलं नव्हतं की जे रोपटं आपण लावतोय ते मी ते स्वप्न बघितलं होतं की दहा वर्षानंतर कुठेतरी त्याचं वटवृक्ष तयार होईल. पण आज शेतकरी वर्गामध्ये हे वटवृक्ष जवळजवळ अडीच वर्षामध्ये तयार झालेलं आहे. आपल्या श्रीनाथ केसरीच्या स्पर्धा जाहीर झाल्यापासून जवळजवळ शंभर कोटींची उलाढाल खरे बैलांची खरेदी विक्री ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांची झालेली आहे. म्हणजे नवीन एक अर्थचक्र शेतकऱ्यांमध्ये तयार झालेलं आहे बैलगाडी शर्यत म्हणलं तर. कारण आज आपण Fortuner Thar देत असताना अनेकांनी टीका टिप्पणी केली की एवढी मोठी बक्षिसं कशासाठी किंवा एवढा पैसा कुठून आला, पण जेवढी बक्षिसं मोठी असतील तेवढ्या बैलांना किमती जास्त मिळणार आहेत आणि जेवढ्या किमती जास्त मिळतील तेवढा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. त्यामुळं आज आपण स्पर्धेपूर्वी पाच दिवस अजून स्पर्धेला आहेत, जवळजवळ शंभर कोटींची उलाढाल झालेली आहे. हीच उलाढाल स्पर्धा झाल्यानंतर ह्याच्या दुपटीने वाढणार आहे. कारण आज ह्या स्पर्धेच्या निमित्तानं जो पन्नास हजाराचा आदत खोंड बैल असतोय, जो बैल असतो त्याची पन्नास हजाराची किंमत वरून किंमत पाच लाखावर घेतली गेलेली आहे. आणि कदाचित जर आपल्या स्पर्धेमध्ये त्यानं प्राथमिक फेरी जर पार केली तर त्याची किंमत पाच लाखावरून पंचवीस लाखावर पोहोचणार आहे. त्यामुळं हे नवीन एक शेतकऱ्यांमध्ये पॅरलर अर्थव्यवस्था होऊ शकते बैलगाडी शर्यत म्हणून. बैलगाडी शर्यत भरवणे म्हणजे शेतकऱ्यांची अर्थव्यवस्था तयार होऊ शकते हे आम्ही ह्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. आणि खरोखर ही तयार झालेली आहे. मी अगदी पुराव्यानिशी आपल्याला दाखवू शकतो की शेतकऱ्यांना कशा पद्धतीने फायदा झालेला आहे.
म्हणजे दोन तीन वर्षामध्येच हे तुम्हाला इतकं मोठं यश तुम्हाला दिसून येते. साहजिक प्रश्न उभा राहतोय की तुम्ही सातत्याने इतकी मोठी भव्य बैलगाडी शर्यती घेताय, बक्षीस देताय, याचा मागचं अर्थकारण कसं सांभाळताय नेमकं?
आज खरोखर शेतकऱ्यांचं अर्थकारण सांभाळत असताना माझ्या अर्थकारणाला थोडा मला अडचण तयार होते, पण खरोखर आज शिवसेना पक्षाची एकनाथजी शिंदे साहेबांची साथ मिळाल्यामुळं आज शिवसेनेचे सर्व पदाधिकारी असतील, म्हणजे सांगली जिल्ह्यातीलच नव्हे तर पूर्ण Maharashtra तील, तर त्यांनी सहभागी होऊन ही मी ज्यावेळी स्पर्धा जाहीर केली त्यावेळी सर्वांनी सहभागी झाले. कुणी दोन टू व्हीलर दिल्या, कुणी चार टू व्हीलर दिल्या, कुणी ट्रॅक्टर छोटा दिला. आज Fortuner आपली जी एक Fortuner आहे पांढऱ्या कलरची, ती तिघा तीन पदाधिकाऱ्यांनी मिळून एक Fortuner दिली आहे तिघांच्यात मिळून. म्हणजे अशी बक्षिसांची सगळी आम सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून आम्हाला सर्व मदत केलेली आहे. आणि पक्षाचं अधिवेशन कशा पद्धतीने मोठं होईल त्या दृष्टीने आम्ही खरोखर प्रयत्न केले आणि त्याची साथ मला त्या पक्षाने आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे.
तर जसं क्रिकेटमध्ये आपण पाहतो एक उत्तम खेळ खेळणाऱ्या खेळाडूला अशा पद्धतीनं कार भेट देतात, तशाच पद्धतीनं अशामध्ये Maharashtra मध्ये देशामध्ये प्रथमच बैलगाडी शर्यतीमध्ये इतक्या मोठ्या बक्षिसांचं या ठिकाणी वितरण या डबल महाराष्ट्र केसरी Chandrahar Patil यांनी आयोजित केलेल्या स्पर्धेच्या माध्यमातून मिळणार आणि हा सन्मान जो आहे हा बैलगाडी शर्यतीचा संपूर्ण शेतकऱ्याचा एक प्रकारे केला जाणार आहे. कॅमेरा पर्सन योगेश सोबत कुलदीप माने, ABP Majha, सांगली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.